भारतात अवैध मार्गाने घुसखोरी करून बनावट आधार कार्ड बनवून सोलापूर शहरात वास्तव्य करणाऱ्या बारा बांगलादेशीयांना एम I D C पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. श्री जगदंबा महिला रेडीमेड ड्रेसेस विविध उत्पादन सहकारी औद्योगिक संस्था मर्यादित सोलापूर, अंध व अपंग कार्यरत असणारी सहकारी औद्योगिक संस्था, प्लॉट नंबर वीस ऑब्लिक दोन, ई आर टी चौक, M I D C road, Solapur या ठिकाणी पाच मार्च रोजी बांगलादेशी पोलिसांना मिळून आले आहेत. एकूण बारा बांगलादेशी इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषद घेत या कारवाई संदर्भात माहिती दिली. या बांगलादेशी नागरिकांना सोलापुरात श्री जगदंबा औद्योगिक संस्थेमध्ये कुणी वास्तव्यास ठेवले होते याचा तपास केला जात असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक खोमणे करत आहेत.
काल पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर पोलिसां पोलिसांच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Poman आणि पी एस श्री वाघमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून M I D C police station अंतर्गत एम I D C ती एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. सर्व जे एम I D सीचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहे. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजंदार रोजगारी आपण दिलेले आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे, आपण जे जे भाडेदार आहेत त्यांच्या antecedents verification local police station मार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे.